फुले ब्रिगेडच्या वतीनं महात्मा फुले यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. निवडून आल्याबद्दल Aamdar sangramjagtap यांचा फुले पगडी घालून सन्मान. फुले ब्रिगेडच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे चौतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. तर महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा प्रश्न मार्गी लावणारे Aamdar sangramjagtap पुन्हा नगर शहर मतदारसंघातून मताधिक्याने निवडून आल्याबद्दल त्यांचा फुले पगडी घालून सन्मान करण्यात आला. याप्रसंगी फुले ब्रिगेडचे शहराध्यक्ष दीपक खेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, सकल माळी समाज ट्रस्टचे अध्यक्ष किशोर डागवाले, बाळासाहेब भुजबळ, किरण जावळे, आकाश डागवाले, संकेत ताठे, आशिष भगत, किरण मेहत्रे, गणेश शेलार, महेश सुडके, महेश गाडे, संतोष हजारे, स्वप्नील पडोळे, हर्षल खेडकर, अनुराग पडोळे, किरण पंधाडे, मळू गाडळकर, अमित खामकर, गणेश जाधव, डॉक्टर रणजित सत्रे, विश्वास शिंदे, भावेश माळी, विक्रम बोर्डे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज पुण्यतिथी आहे. मी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सर्वच नगरवासियांच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना अभिवादन करतो की आज या महाराष्ट्राची जडणघडणी एक देशामधील एक प्रगतशील राज्य म्हणून जे आज आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यामध्ये अशा अनेक महापुरुषांचं योगदान या भारतभूमीमध्ये असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये लाभलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यामधले एक महात्मा ज्योतिबा फुले देखील होते की त्यांनी एक वेगळी चळवळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली आणि त्याच्या माध्यमातून आज एक maharashtra आजही एक पुढं मार्गक्रमण करत आहे. आणि म्हणून अशा एक थोर महापुरुषाच्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी त्यांना आपल्या सर्व नगरवासियांच्या वतीनं पुन्हा एकदा अभिवादन करतो.
अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघात Aamdar संग्राम भैया जगताप यांची सलग तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल फुले ब्रिगेड नगर शहरच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. तरी सर्व नगरकरांना भैयांना जो जेवढ्या मात्राने जास्त लीड दिला आहे त्याबद्दल सर्व नगरकरांचे आभार.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.